ladki bahin yojana पाठोपाठ आता महिलांसाठी महालक्ष्मी योजना, पाहूया सविस्तर माहिती. राज्यात महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. महाराष्ट्रात सुरू असलेल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यातील महिलांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. यामुळे महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. आजपर्यंत या योजनेअंतर्गत लाखो महिलांचे अर्ज पूर्ण झाले आहेत. आता राज्याच्या लाडकी बहिणी पाठोपाठ काँग्रेसने महालक्ष्मी योजना पुरस्कृत केली आहे. काँग्रेसने तयार केलेल्या न्यायपत्रात या महालक्ष्मी योजनेचा उल्लेख आहे. त्यात प्रत्येक महिलेला दरवर्षी 1 लाख रुपये मदत देण्याची तरतूद आहे. देशातील माता भगिनींना महागाईने हैराण केले आहे, त्यांना दिलासा मिळाला पाहिजे. महालक्ष्मी योजना देशात लागू करून महिलांना न्याय द्यावा, अशी मागणी महिला काँग्रेसने चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. तसेच महिलांना 33% आरक्षण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लागू करावे, राजकीय भागीदारी मिळावी, महिलांवरील अत्याचार थांबवावे व अन्य मागण्या चारुलता टोकस व जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा हेमलता मेघे यांनी केल्या आहेत.